शरद पवार आरक्षणाच्या नावावर जनतेला मूर्ख बनवत आहेत. मी बारामतीच्या पालख्या वाहणार नाही. मी तयारी केली तर बारामतीत सुप्रिया सुळेंना सहज पराभूत करू शकतो. ज्यांचे 2 खासदार आहेत त्यांना पंतप्रधान बनायचे. ही सगळी वक्तव्य आहेत रासप नेते महादेव जानकर यांची. महादेव जानकर यांचा शरद पवारांशी 36चा आकडा आहे असं अनेक वर्षापासून मानलं जात होतं. महादेव जानकर अनेक वर्षांपासून NDA मध्ये आहेत. देवेंद्र फडणवीसांच्या सरकारमध्ये ते मंत्री सुद्धा होते. पण महादेव जानकरांचे गेल्या काही दिवसांपासून सूर बदलताना दिसत आहेत. काही महिन्यांपूर्वीच महादेव जानकरांनी अचानक शरद पवारांनी देशाचं पंतप्रधान व्हावं अशी माझी इच्छा आहे असं वक्तव्य केलं. शरद पवार यांनी 2 दिवसापूर्वी महादेव जानकर जर सोबत आले तर त्यांच्यासाठी आपल्या कोट्यातून माढ्याची जागा सोडायला तयार आहे असं मत व्यक्त केलं. त्यामुळे आता शरद पवारांच्या समर्थनाने महादेव जानकर माढ्यातून महाविकास आघाडीचे उमेदवार असतील अशी चर्चा सुरू झाली. काय आहे संपूर्ण प्रकरण आणि कसा आहे जानकरांचा राजकीय प्रवास हेच आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुवाल नवले आणि कॅमेरावर आहेत आलेख चाळके. महादेव जगन्नाथ जानकर हे राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक आहेत. धनगर नेते म्हणून त्यांची महाराष्ट्रात ओळख आहे. 2003 साली महादेव जानकर यांनी राष्ट्रीय समाज पक्षाची स्थापना केली. यानंतर त्यांनी सर्वप्रथम madha lok sabha मतदारसंघातून निवडणूक लढवली. यावेळी त्यांना विजयी शरद पवार आणि भाजपचे उमेदवार सुभाष देशमुख यांच्यानंतर तिसऱ्या क्रमांकाची मतं मिळाली होती. 2014ला ते बारामतीतून लोकसभा निवडणूक लढले. यावेळेस त्यांना भाजपचा पाठिंबा सुद्धा मिळाला होता, पण ते सुप्रिया सुळेंकडून पराभूत झाले. त्यानंतर ते पुन्हा भाजपच्या पाठिंब्याने विधान परिषदेवर आमदार झाले आणि देवेंद्र फडणवीसांच्या कॅबिनेटमध्ये पशुसंवर्धन, दुग्ध विकास आणि मत्स्य विकास मंत्री झाले. जानकरांनी आजपर्यंत धनगर नेता म्हणून आपलं संपूर्ण राजकारण केलंय, पण यामध्ये काही विशेष काम ते करू शकलेले नाहीत. हे जानकरांच्या मागील 3 निवडणुकांवरून लक्षात येईलच. 2019च्या लोकसभा निवडणुकीत तर महाराष्ट्रातून फक्त एक धनगर आमदार निवडून आले होते, ते सुद्धा जानकरांच्या पक्षाचे नव्हते. यावरून लक्षात येईल की धनगर नेता म्हणून ओळख बनवू पाहणारे जानकर अद्याप धनगर समाजाचा विश्वास जिंकू शकलेले नाहीत. या उलट गोपीचंद पडळकर हे या काळात धनगर समाजाचा चेहरा म्हणून समोर आलेत. ते विधान परिषदेत आमदार आहेत आणि त्यांनी त्यांच्या आक्रमक राजकारणाच्या जोरावर धनगर समाजाचा चेहरा म्हणून ओळख मिळवली, जे जानकर करू शकले नाहीत. 2019च्या लोकसभा निवडणुकीतही भाजपने त्यांना पाठिंबा दर्शवण्याची तयारी दाखवली होती, पण त्यांनी भाजपच्या तिकिटावर निवडणूक लढवण्यास नकार दिला. त्यामुळे ऐनवेळी कांचन कुल यांनी निवडणूक लढवली होती. जानकरांनी आजवर भाजपच्या पाठिंब्याने आपलं संपूर्ण राजकारण केलंय. भाजपने त्यांना बारामतीसारख्या मतदारसंघात पाठिंबा आणि मदत केली.
तेथे पराभव झाल्यावर त्यांना विधान परिषदेवर आमदार केलं. त्यानंतर मंत्रिमंडळामध्ये कॅबिनेट मंत्रिपदही दिलं. पण जानकरांच्या तोंडून मात्र बारामतीचे सूर येऊ लागलेत. यात अजून एक प्रश्न असा पडतो की ते शरद पवार ज्यांच्यावर आपल्या पूर्ण कारकिर्दीत जानकरांनी टीकाच केली, तेच शरद पवार आता त्यांना जवळ करू पाहत आहेत. त्यातही माढा, जो की शरद पवार स्वतः खासदार राहिलेले असा प्रतिष्ठेचा असलेला मतदारसंघ सोडायला ते तयार कसे झाले, हाही प्रश्न पडतो. जानकरांना भाजपने आजवर त्यांच्या राजकारणात पाठबळ दिले, पाठिंब्याबरोबरच महत्वाची पदही दिलीत, पण तरीही सध्या ते भाजपवर टीका करण्याची संधी सोडत नाहीत आणि जानकरांची ही नाराजी कदाचित शरद पवारांसाठी संधीप्रमाणे आहे असं मानलं जाते. जातीय समीकरणांवर शरद पवारांनी इतके वर्ष आपलं राजकारण केलंय असं त्यांच्याबद्दल नेहमी बोललं जातं. त्यामुळे या संधीचं सोनं करून जानकरांच्या मदतीने माढ्यामध्ये जातीय समीकरण बसवण्यासाठीचा हा प्रयत्न आहे अशी चर्चा सुद्धा होत आहे. यामध्ये आता जानकर काय निर्णय घेणार याकडेही अनेकांचं लक्ष लागले. महादेव जानकर भाजपने केलेल्या सहकार्याची जाण ठेवून NDA मध्ये राहणार की माढ्यामध्ये निवडणूक लढवण्याची संधी घेऊन शरद पवारांसोबत जाणार? आपल्याला काय वाटतं आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Maha MTBच्या YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.